Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. रविवारी 200 ढोल ताशांच्या गजरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी होणार. ॲडव्होकेट चिमणभाऊ डांगे यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. वाळवा तालुका महाराष्ट्र धनगर समाज महासंघाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त इस्लामपूर तालुका वाळवा येथे रविवार दिनांक 15 रोजी दुपारी 4 वाजता भव्य मिरवणुकीचे आयोजन केले असल्याचे आज इस्लामपूर माजी नगरसेवक ॲडव्होकेट चिमणभाऊ डांगे यांनी इस्लामपूर येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. यावेळी धनगर समाज महासंघाचे वाळवा तालुका अध्यक्ष अविनाश खरात, शिवाजीराव वाटेगावकर, सुनील मलगुंडे, उमेश कोळेकर, बजरंग कदम उपस्थित होते. यावेळी बोलताना चिमण डांगे म्हणाले की या मिरवणुकीत 54 गावचे धनगर समाज बांधव उपस्थित राहणार आहेत. मिरवणुकीत पुरुषांनी भंडारा रंगाचे शर्ट व महिलांनी पिवळी साडी परिधान करून सामील होणार आहेत. शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, राहुल महाडिक, गौरव नायकवडी, माजी राज्यमंत्री अण्णासाहेब डांगेंसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. धनगरी ढोल व टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये इस्लामपूर शहरातून ही मिरवणूक निघणार असल्याचे चिमणभाऊ डांगे यांनी सांगितले. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षाच्या निमित्तानं वाळवा तालुका महाराष्ट्र धनगर समाज महासंघाच्या वतीनं येत्या 15 तारखेला रविवारी दुपारी 4 वाजता आपण जुन्या शहरानाक्यावर जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या पुतळ्यापासून जयंती मिरवणूक वाळवे तालुक्याच्या वतीनं आपण काढणार आहोत. त्यासाठी सर्व कार्यकर्ते गेली 15 दिवस नियोजन करतायत. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद समाजातून, जनतेतून जयंतीच्या कार्यक्रमाला मिळतोय. या नियोजनासाठी तालुक्याचा 2 दिवसाचा दौरा पूर्ण तालुकाभर आम्ही सर्वांनी केला. चांगल्या प्रकारे प्रतिसाद आणि अतिशय मोठ्या संख्येनं समाज बांधव या मिरवणुकीसाठी, या जयंतीसाठी उपस्थित राहणार आहेत.
सवाद्य अशी मिरवणुकी आपण पारंपरिक वाद्याच्या गजरात ही मिरवणूक आपण करणार आहोत. त्यासाठी जवळजवळ आमचे जे धनगर समाजाचं जे वाद्य आहे धनगरी ढोल, ते 200 ढोल तालुक्यातून येणार आहे. त्याचबरोबर आमचे वारकरी टाळ मृदंगासह वारकरी त्यात सामील होणार आहेत. हलगी घुमक्याचा सुद्धा तिथं आवाज कडाडणार आहे आणि आपले शिंग वाजवणारे शिंगाडी असा एक चांगल्या प्रकारचा नियोजन आपण या जयंती कार्यक्रमाचं केलं आहे. अगदी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मावरचे जिवंत देखावे सुद्धा त्या मिरवणुकीत आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आम्ही आपणा सर्वांना कळकळीची विनंती करतो की रविवारी 4 वाजता मिरवणुकीचं उद्घाटन आदरणीय अण्णासाहेब डांगे, आमदार जयंतरावजी पाटील साहेब, सदाभाऊ खोत, निशिकांत दादा पाटील, राहुल दादा महाडिक, सम्राट बाबा महाडिक, आनंदराव पवार, अभिजित पाटील, गौरव नायकोडी, विक्रम भाऊ या सर्वांच्या उपस्थितीत आपण नारळ फोड करणार आहोत. आणि बरोबर 4ला ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सुरू होऊन अण्णासाहेब डांगे चौक, गणेश मंडई, लाल चौक, गांधी चौक, यल्लामा चौक, छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा, महावीर चौक, 1 नंबर शाळा आणि शिवाजी चौकात त्याचा समारोप होईल. आणि तिथून विजया सांस्कृतिक हॉलमध्ये आपण प्रसादाची व्यवस्था केली.